तुझा छंद लागला, ना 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 ना, तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला, छंद लागला तुझा छंद लागला, रंग लागला तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला.
नमस्कार, मी ऐश्वर्या. विको प्रस्तुत प्लॅनेट मराठी रंगोत्सवमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता दोन छान चेहरे माझ्यासोबत आहेत, विवेक आणि तन्वी. तुमचं स्वागत आहे. होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you so much. तुम्हाला सुद्धा होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना होळीच्या शुभेच्छा.
ओके, सो मला तुमच्यासोबत एक छोटासा गेम खेळायचा आहे. या प्लेट्समध्ये रंग आहेत, ते तुम्ही एकमेकांना लावायचे आहेत, पण तुम्ही एकमेकांना कोणता रंग डेडिकेट कराल आणि का हे सांगून मग रंग लावायचा आहे.
ओके. हां. <laughs> हां. तन्वीला हा रंग, हिरवा रंग मी यासाठी लावलाय की तन्वीला ग्रीनरी खूप आवडते, म्हणून तिने घरामध्ये सुद्धा सगळे छोटे छोटे रोपं आणून ठेवली आहेत. जे प्लांट्स तुमचं एअर पोल्युशन क्लिअर करतात ते प्लांट्स तिने आणून ठेवले आहेत की घरातलं जे आपले डस्ट असते किंवा पोल्युशन असतं सो ते क्लिअर व्हावं, आणि ती सतत आग्रही असते. हां. अरे sir, <laughs>
So sorry, so
no problem. So ती असं या झाडांना घेऊन खूप जास्त पॉझिटिव्ह असते की कुठे काय झाडांची कत्तल झाली, काय झालं, ते तिला असं खूप हे होतं. आणि बेसिकली तिला ना जंगलात फिरायला खूप आवडतं. सो तिचा प्लॅन आहे की जेव्हा आता सुट्टी मिळेल तेव्हा तिला जंगलात जायचंय.
येस, नक्कीच. बरोबर बोलला विवेक. मी विवेकसाठी ग्रीन आणि येल्लो ग्रीन यासाठी कारण तो ग्रीन सिग्नल सारखा आहे, खूप पॉझिटिव्ह आहे. त्याला कधी काही विचारलं की तो खूप त्याच्याकडे खूप पॉझिटिव्ह आन्सर्स असतात आणि तो कायम त्या दृष्टीनेच विचार करतो. आणि येलो यासाठी की त्याला येलो रंग आवडतो.
ओके, सो खूप छान. आणि तन्वी, आता तुला रंग लागलेला आहे, सो तू तुझ्या स्किनची काळजी कशी घेतेस?
मी असं काही फार वेगळं असं काही करत नाही, म्हणजे खूप साऱ्या ट्रीटमेंट्स वगैरे असं खरंच मी शक्यतो घरातल्या पद्धतीने जास्त काळजी घेते. म्हणजे आपण घरी कशी जास्तीत जास्त काळजी घेऊ, मेकअप लावला तर मेकअप नीट क्लीन केला पाहिजे, शिवाय त्यानंतर सुद्धा भरपूर पाणी प्यायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींना मी नक्कीच मनापासून फॉलो करते. आणि येस, काही नाही.
आणि नक्कीच तू विदाऊट मेकअप सुद्धा खूप छान दिसतेस आणि म्हणूनच तुला आता मी एक गिफ्ट हॅम्पर देणार आहे.
Wow,
yes, so विकोकडून तुला एक छोटंसं गिफ्ट हॅम्पर आहे.
Thank you so much.
विकोबद्दल काय सांगशील?
खरं तर लहानपणापासूनची मैत्री आहे विको बरोबर, कारण जेव्हा या क्षेत्रात मी नव्हते किंवा जेव्हा आपण खूप लहान असतो आणि जस्ट कोणाचा तरी तेव्हा आपण टीव्हीवर बघून फॉलो करत असतो, तेव्हा कळायचं की कुठलं तरी क्रीम लावायचं चेहऱ्याला, आणि तेव्हा सुरुवात विकोने केली आहे. त्यामुळे विको बरोबरचं नातं खूप वेगळंच आहे.
क्या बात आहे. आणि तुला यातलं कुठलं प्रोडक्ट खूप जास्त आवडतं?
विकोचं खरं तर मला त्यांचा vicco turmeric हेच खूप जास्त आवडतं, कारण ते खूप जास्त वापरलंय आणि अजूनही मला वाटत नाही की ते कुठेही आपल्याला साईड इफेक्ट्स देतं, अजिबातच नाही.
नक्कीच. आणि त्याचप्रमाणे आता हे रंग तुला साफ करण्यासाठी याच्यामध्ये विकोचा फेस वॉश देखील आहे, जो तू नक्की यूज करू शकतेस. आणि तुम्हा दोघांनाही thank you so much.
thank you, thank you so much, thank you, thank you.
Thank you so much. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Yes.
ते आत्ता आपल्यासोबत आहेत दोन खूप गोड चेहरे, श्रुती मॅम आणि गौरव सर. तुमचं स्वागत आहे आणि होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you तुम्हाला पण, तुम्हा सगळ्यांना पण.
तुला सुद्धा होळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला.
खूप छान दिसताय तुम्ही. आणि याच निमित्ताने मला तुमच्यासोबत एक छोटासा गेम खेळायचा आहे. आपल्याकडे अनेक रंग असतात, ठीक आहे? सो तुम्ही दोघं एकमेकांना कोणत्या रंगाची उपमा द्याल आणि का?
मी गौरवला पिवळा, येल्लो कलर, कारण ब्राईट जॉयफुल कलर असं मला वाटतो आणि गौरव नेहमी तसंच असतो, म्हणजे सतत हाय ऑन एनर्जी, सतत प्लेफुल जॉयफुल असं नेहमी असतो. म्हणजे त्याची एनर्जी कमी होत नाही आणि कधी कधी त्याच्या एनर्जीला मॅच करण्यासाठी मी दमते. सो म्हणून पिवळा रंग मी.
मी श्रुतीला लाल रंग लावेन. It's the colour of love and colour of my love, so yeah.
Wow, खूप छान. आणि आता याच मोमेंटवर श्रुती मॅम, तुम्ही खूप छान दिसता, तुमची स्किन खूप छान आहे आणि सगळ्याच मुलं क्रश असणार, पण मुलीसुद्धा तुमच्या स्किनवर खूप फिदा आहेत, खूप फॅन आहेत. सो या स्किनची तुम्ही काळजी कशी घेता एक तर, आणि आता दुसरी गोष्ट, तुम्ही होळी खेळायला आलात, तुम्हाला कलर लागलाय, सो आता तुम्ही कसं काय केअर करणार आहे तुमच्या स्किनची?
स्किनची काळजी घ्यावी लागतेच. म्हणजे असं खूप कमी वेळा होतं की you are blessed with good skin आणि मग काळजी न घेता सुद्धा ती तशी छान राहते. तसं नॉर्मली होत नाही. सो मीही काळजी घेते. मॉइश्चरायझर्स म्हणा, क्लीनअप म्हणा, फेशियल्स म्हणा, लोशन्स म्हणा, ह्याचं एक रुटीन सकाळी आणि रात्री मी आवर्जून करते. आणि कमिंग बॅक टू होळी, तर एक दिवस असतो यार, हे तर एन्जॉय केलाच पाहिजे. होळी खेळून झाल्यानंतर स्किनचे काय हाल होतात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण ठीक आहे, ते ते रिकवर सुद्धा आपण करून घेतो. आठवडा लागतो त्याच्यामध्ये, पण that's okay, कारण होळी वर्षातून एकदा येते आणि ही मिस नाही झाली पाहिजे, हे तर एन्जॉय केलीच पाहिजे.
नक्कीच. आणि याच गोष्टीवर तुम्हाला एक हॅम्पर मिळणार आहे, गिफ्ट हॅम्पर. पण त्याआधी तुम्हा दोघांची एखादी मेमोरेबल होळी, त्याची आठवण.
कसली मेमोरेबल होळी?
मेमोरेबल होळी.
हे काय माहिती, लहानपणीची जी आठवण होती, मी आता तेच सांगत होतो की जोपर्यंत तुम्हाला दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही शाळेत जायचा, तुम्ही मित्रांना बघायचा, ह्याला कुठला रंग लागलाय, त्याला कुठला रंग लागलाय. जर रंग नाही लागला असेल म्हणजे हा होळी खेळला नाही आणि तो आज इससे बात नाही करने का. <laughs>
पण आमची एकत्र होळी जर विचारलीस तर
आपली का?
आपली तर I think सगळ्याच, म्हणजे we have, आम्हाला होळी आवडते.
हो. नाही, सगळ्याच नाही ऍक्च्युली. आता तिचं schedule, she was busy with.
नाही, पण मागच्या म्हणजे एक कोविडचे 2-3 वर्ष सोडली तर आपण होळी खेळतो.
हो, अच्छा, खेळतो. हीच होती. <laughs> I am happy. <laughs> Short term memory loss. <laughs>
So nice. आणि आता खूप याच मोमेंटवर तुम्हाला गिफ्ट हॅम्पर मी देणार आहे. हे आहे गिफ्ट हॅम्पर विकोकडून तुमच्यासाठी खास. आणि यामधलं कोणतं प्रॉडक्ट तुम्हाला खूप जास्त आवडतं किंवा कोणतं जास्त वापरायला आवडेल, नवीन ट्राय करायला आवडेल आणि विकोबद्दल तुमचा काय एक्सपिरियन्स आहे?
नाही, मी आता तेच म्हणणार होते. सो विकोनी ॲक्च्युली आमची काळजी घेतली की होळीनंतर जे काय सगळे डॅमेजेस होतात स्किनवर ते रिपेअर करण्यासाठी विकोनी आमची काळजी घेतलेली. Thank you so much vicco turmeric. आणि I am excited to use the aloe vera gel skin cream. मला इंटरेस्टिंग वाटतंय ते. So yes, thank you.
नक्कीच. आणि यामध्ये सरांसाठी सुद्धा गिफ्ट आहे, शेविंग किट सुद्धा दिलेलं आहे. सो हे दोघांसाठी खूप छान.
Are you trying to suggest I need a shave की म्हणजे काय? <laughs> बट विको बरोबर ती आपली जुनी ओळख आहे ना. म्हणजे विको टर्मरिकचा वासही जर आला तर तुम्ही एकदम Nostalgic, absolutely.
Nostalgic.
ते हो, vicco turmeric नाही cosmetic, Vicco turmeric ayurvedic cream.
नाही cosmetic, Vicco turmeric ayurvedic cream.
Wow, thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि happy Holi. Thank you, thank you. आता आपल्या सोबत आहेत shivani rangole आणि विराजस कुलकर्णी. सो स्वागत आहे तुमचं, कसे आहात आणि हॅपी होली.
हॅपी होळी एक तर दोघांकडनं.
सो मी तुमच्यासोबत एक छोटासा गेम खेळणार आहे. तुम्ही दोघंही एकमेकांना कोणत्या रंगाची उपमा द्याल आणि का?
ओके, मी देऊ पहिले, <laughs> मला पटकन सुचलं. <laughs> I think yellow for Virajas, कारण विराजस इतका नाही नाही, येलो येलो डर्टी फेलो नाही, <laughs> no, not like that, पण तो खूप ब्राईट आहे त्याची पर्सनॅलिटी आणि he always bring joy and brightness in my life, त्यामुळे येलो.
मला बरं वाटलं, कारण माझा शाळेमध्ये हाऊसही माझं येलो हाऊस होतं, त्यामुळे माझ्या सगळ्या येलो हाऊसच्या मित्रांना फार आनंद होईल. आणि शिवानीला रंग द्यायचा असेल तर तिचा आवडता रंग ब्लू आहे, त्यामुळे अर्थातच मी तिला ब्लू रंग करेन, कारण ब्लू समुद्रही असतो, ब्लू आकाशही असतं आणि माझ्यामध्ये ब्लू हा सगळ्यात प्युअर रंग असतो.
यामध्ये खूप सुंदर तुम्ही उपमा दिलेल्या आहेत. आणि आता याच मोमेंटवर शिवानी, तुझ्या स्किनची तू नेहमीच खूप छान दिसतेस, सो तू कशी काळजी घेतेस आणि आता सुद्धा इतका रंग लागलेला आहे, सो तू कसं काळजी घेणार आहेस?
सो मी 4 लेयर्स अप्लाय करते <laughs> नेहमी. टोनर आधी क्लीन्स करायचं, त्याच्यानंतर टोनर, मग सिरम, मग मॉइश्चरायझर आणि मग सनस्क्रीन जर तुम्ही बाहेर पडणार असाल तर, आणि मग त्यावर मेकअपचा एक लेअर असतो. सो अनेक थर किंवा लेयर्स आहेत माझ्या पर्सनॅलिटीला असं आपण म्हणू शकतो. पण I think it's very important की आपण या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी खूप प्यायला पाहिजे आणि किती कंटाळा आला तरी हे स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे.
आणि नक्कीच मी यामध्ये एक वाक्य ॲड करेन फक्त की जरी हे 4 लेअर तू लावत असशील तरी सुद्धा तू विदाऊट मेकअपही खूप तितकीच सुंदर दिसतेस आणि तुझी स्किन तितकी चांगली आहे. आणि आता याच मोमेंटवर मी देणार आहे तुम्हाला एक विकोकडून मस्त गिफ्ट हॅम्पर. सो हे आहे विकोकडून गिफ्ट हॅम्पर. याच्यामध्ये अनेक प्रॉडक्ट्स आहेत आणि इथे मेन्ससाठी शेविंग क्रीम वगैरे सुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे इकडे अनेक त्यांचे प्रोडक्ट्स आपल्याला दिसतील. सो यामध्ये मला तुम्हा दोघांनाही विचारायचं आहे की तुमचं आवडतं प्रॉडक्ट कोणतं आहे आणि का? तुझ्या तर खूप आठवणी असतील स्पेशल.
म्हणजे माझं तर खूप ऑब्व्हियसली vicco turmeric, कारण मी अत्यंत लहान असल्यापासून आईची ॲड बघत आलोय, vicco turmeric नाही कॉस्मेटिक वगैरे, त्यामुळे vicco turmeric ओजी क्रीम ते त्यांचं आहे ते.
मला vicco turmeric हे क्रीम मला आवडतं. यातलं हे जे ओरिजिनल जे क्रीम आहे ते मला सगळ्यात जास्त आवडतं, मला त्याचा वास खूप आवडतो आणि आता तर आवडायलाच पाहिजे. <laughs>
आता घरचं ब्रँड आहे. <laughs> So yes, thank you so much, thank you, thank you. आणि आता माझ्यासोबत आहे सुरभी हांडे. सुरभी, काय वाटतंय? खूप छान दिसतेस तू.
Thank you. काय वाटणार आहे अगं, म्हणजे माझ्या ड्रेसचा जो रंग होता तो आता तो उरलेला नाही, माझा रंग होता तो उरलेला नाही आणि मला तर असं वाटतंय मी स्वतःला पण आरशात बघितलं ओळखणार नाही मे बी. आल्या आल्या माझ्यावर जी काही उधळण झालेली आहे, मजा तर येते नो डाऊट. होळीचा दिवस आणि मजा नाही असं होऊच शकत नाही आणि त्यात प्लॅनेट मराठीची होळी म्हणजे एन्जॉय एन्जॉय.
नक्कीच. आणि आता तुला जितके रंग लागलेले आहेत तुला काळजी करण्याची काहीच गरज नाहीये, कारण विको कडून तुला मिळत आहे एक special gift hamper.
Thank you, thank you so much Vicco. Okay, हे खूपच क्लमझी आहे जरा. वाव, हे जरा ठेवूयात. स्किन केअर प्रोडक्ट्स, भरपूर पेस्ट.
तुला यातलं सगळ्यात जास्त कुठलं प्रोडक्ट आवडतं?
मला फेस वॉश आवडेल वापरायला.
गरज आहे आता.
आता खूप गरज आहे काळाची. सगळेच छान आहेत यार. Thank you Vicco, इतकं छान गिफ्ट दिलं. Thank you so much.
क्या बात आहे. Thank you so much Surabhi. आणि I hope तुला हे प्रोडक्ट्स खूप कामाला येतील आणि खूप विश्वसनीय प्रोडक्ट्स आहेत हे. So thank you so much and once again happy Holi.
Happy Holi, happy Holi, thank you.
आज माझ्यासोबत आहेत ती गॉर्जियस kishori shahane, ज्यांना पाहून नेहमीच त्यांच्या प्रेमात पडावंसं वाटतं. सो मॅम, कशा आहात तुम्ही?
Thank you so much, <laughs> एवढी तारीफ केलीस तू माझी. पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत होळीच्या आणि धमाल मस्ती करायची आज.
येस. आणि मी नेहमीच तुम्हाला लहानपणापासून पाहत आले आणि मला नेहमीच खूप ना असं अप्रूव्ह होतं, कौतुक होतं तुमच्या स्किनचं, तुमच्या फेसचं आणि आजही तुम्ही तितक्याच तरुणींना लाजवाल अशा सुंदर दिसता आणि आमची मनं जिंकता. तर तुम्ही तुमच्या स्किनसाठी किती काळजी घेता आणि आजसुद्धा तुम्ही इथे आलाय तर आता रंग लागणार आहेत, मग तुम्ही तुमच्या स्किनची कशी काळजी घेता?
माझ्या स्किनची काळजी म्हणजे मेकअपच्या आधी मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन लावणं किंवा मेकअप काढल्यानंतर सुद्धा एक प्रमाणात चांगल्या प्रकारे क्लिन्सरने ते काढणं मेकअप आणि परत मॉइश्चराईज करणं, सनस्क्रीन लावणं, ह्या सगळ्या गोष्टी तर रेग्युलर आहेत. पण हे जे तुझ्या हातात vicco turmeric आहे ना, म्हणजे माझी बहीण लहानपणापासून ती vicco turmeric वापरते आणि I always wondered की थोडीशी सावळी होती ती, इतकी उजळ होत गेली आहे ना. <laughs> म्हणजे I don't know, this is not colour bias, पण एक स्वतःचं मेंटेनन्स असतं ना, की मेंटेनन्स is very important, कारण आजचं एवढं पोल्युशन आहे सगळीकडे, स्ट्रेस आहे सगळ्यांना, तर डेफिनेटली स्किनची काळजी घ्यायलाच पाहिजे. Apart from inner beauty, external beauty is also important.
क्या बात है! Very nice. आणि येस, तुम्हाला विकोकडून मिळत आहे हे सुंदर gift hamper.
Thank you, thank you so much. मी हे मिळावं म्हणून नव्हते बोलले, पण <laughs> जनरली I think हे आयकॉनिक प्रोडक्ट्स आहेत. One of the first products आहेत, ब्युटी प्रोडक्ट्स जे लोकांनी वापरायला सुरुवात केली. So I think long going आहे. All the best Vicco, all the best Planet Marathi. खूप छान आयोजित केला आहे त्यांनी या होळीचा महोत्सव आणि सगळी इंडस्ट्री आज येणार आहे, तर खूप धमाल होणार आहे.
Thank you. Yes, आणि विकोच्या ह्या सगळ्या प्रोडक्ट्समधलं तुमचं आवडतं प्रोडक्ट कोणतं आहे?
I think हे जे ओरिजिनल जी क्रीम होती ना ती, that is extremely good. This turmeric lotion, natural skin care, I think this is very good. ती ओरिजिनल आहे आणि I think one of the first. त्यानंतर ऑफकोर्स वेगवेगळे व्हर्शन्स येतात, हे सगळे भरपूर आहेत गोष्टी पण आणि हां या आणि basically is all very very Ayurvedic आणि हर्बल वगैरे टाईपच्या असल्यामुळे ना अजून आपल्याला त्याची गॅरंटी पण वाटते की याचे साईड इफेक्ट्स नाही होणार. So I think they are very good.
नक्कीच. आणि याच्यामध्ये असंख्य प्रोडक्ट्स आहेत आणि विश्वसनीय आहेत, ज्यातले आणखीन प्रोडक्ट्स तुम्हाला वापरून बघितल्यावर सुद्धा खूप छान वाटेल. So yes, wish you the best Holi and thank you so much.
Thank you, thank you so much. All the best everyone. Happy Holi परत सगळ्यांना.
आणि आता माझ्यासोबत आहे एक अत्यंत गोड चेहरा, तो म्हणजे अनुष्का. अनुष्का, स्वागत आहे तुझं.
Thank you, thank you so much. Happy Holi तुला.
तुला सुद्धा आणि thank you so much. Anushka, मला नेहमीच ना हा प्रश्न पडायचा की ही स्क्रीनवर इतकी छान दिसते, बट नंतर मला कळलं की अरे नाही, ही विदाऊट मेकअप सुद्धा तितकीच छान दिसते आणि हिची स्किन खूप छान आहे. सो तुला आता इतका छान रंग लागलेला आहे, पण <laughs> हा रंग वगैरे लागला तर तुला टेन्शन नाही येते का, किंवा तू कशी काळजी घेणार आहेस तुझ्या स्किनची?
टेन्शन येतं थोडंसं की कारण लहानपणी असं व्हायचं ना, आपण होळी खेळायला जायचो आणि जाताना आपण असे दुधी भोपळ्यासारखे दिसायचो आणि येताना आपलं वांगं व्हायचं. <laughs> म्हणजे इतके स्ट्रॉंग कलर्स तेव्हा आपण यूज करायचो. पण आता लकीली मला असं वाटतं सगळीकडेच आपण खूप इको फ्रेंडली कलर्स वापरतो आणि खूप म्हणजे ऑर्गॅनिक कलर्स वापरतो, तर आता इतका त्रास नाही होत. पण हां, आता घरी गेल्यानंतर मी प्रॉपर ऑइल लावून हे सगळे कलर्स काढेन.
तुझी एखादी होळीची आठवण सांगशील?
स्कूलमध्ये असल्यानंतर आहे ना, होळीच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आहे ना, प्रत्येकाचा थोडासा रंग ना राहिलेला असायचा. तर आणि त्याचं एक क्रेज होतं की ज्याचा रंग राहिला म्हणजे त्याने खूप जास्त होळी खेळली. पण बऱ्याचदा असं व्हायचं ना, नेमकं तेव्हा सगळा रंग निघून जायचा. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मला ॲक्च्युली दाखवायचं आहे स्कूलमध्ये की बघा मी किती होळी खेळली आहे, तेव्हा रंगच राहायचा नाही. तर मी, माझी बहीण आम्ही काय करायचो, थोडासा जो आदल्या दिवशीचा रंग आहे ना तो ठेवलेला असायचा ना, तो पुन्हा सकाळी घ्यायचो आणि असं थोडं थोडं लावून घ्यायचो. म्हणजे रंगांच्या बाबतीत ना, जेव्हा निघायचा तेव्हा निघत नाही आणि जेव्हा राहू द्यायचा आहे तेव्हा तो नेमका निघतो. सो मला ती एक मेमरी लक्षात आहे.
ही खूप गोड मेमरी हा, म्हणजे दुसऱ्या दिवशी तिला स्वतःहून लावून जायची.
थोडंसं कॉर्नर्सला वगैरे.
खूप छान. खूप छान. आणि तुझ्या या गोड चेहऱ्यासाठी आणि गोड हास्यासाठी आम्ही तुला देतोय विको कडून एक छोटंसं गिफ्ट हॅम्पर. तू हे पाहू शकतेस ओपन करून.
विकोची मी खूप मोठी फॅन आहे, कारण त्यांचे सगळे प्रॉडक्ट्स खूप ऑर्गॅनिक आहे. ओ वाव, vicco turmeric नाही cosmetic. <laughs> Thank you, thank you so much.
So आता मला तुला विचारायची गरज नाही की तुला यातलं कुठलं प्रोडक्ट आवडतं, तू ऑलरेडी सांगितलंस. पण अजून सुद्धा मी एक सांगेन की तुला आता हा रंग धुण्यासाठी याच्यामध्ये फेस वॉश देखील आहे आणि जे तू यूज करू शकतेस. Yes, so thank you so much. Thank you Anushka.
Thank you Aishwarya, thank you so much. Yes.
आता आपल्यासोबत आहे एक अत्यंत गोड चेहरा, मनवा नाईक. तुमचं स्वागत आहे.
Thank you very much. ओळखता येतोय का चेहरा? अगं, रंग लागलाय सगळा.
तुमचा चेहरा असा आहे की तो कसाही ओळखू येऊ शकतो, कारण तुमचा अभिनय आम्हाला इतका आवडतो आणि तुम्ही इतके आवडता. सो तुम्ही रंगाने रंगून कलरफुल खूप छान दिसताय. पण तुम्हाला एवढे सगळे रंग लागले तरी सुद्धा काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये, कारण तुम्हाला मिळतंय विको कडून एक सुंदरसं गिफ्ट हॅम्पर.
मला आयुष्यभर हे गाणं लक्षात आहे, vicco turmeric नाही cosmetic. Everybody knows this. So wow, fantastic. I think रंग काढायला आणि रंग काढल्यानंतर त्वचा परत छान होण्यासाठी याची पूर्ण मदत होईल. Thank you.
Yes, तुम्हाला यातलं सगळ्यात जास्त कोणतं प्रोडक्ट आवडतं?
मला वाटतं aloe vera is one of the most important product that we need. So aloe care आहे, त्याच्यानंतर सनस्क्रीन आहे. सो हे दोन प्रोडक्ट्स आणि ऑफकोर्स आपलं vicco turmeric, जे वर्षानुवर्ष ब्रँड आपल्याला माहिती आहे.
येस, आणि हे सगळेच प्रोडक्ट खूप विश्वसनीय आहेतच आणि ते तुम्हाला नक्कीच खूप युजफुल राहतील. So yes, thank you so much ma'am.
Thank you, thank you very much.
आता आपल्यासोबत आहे ब्युटिफुल मीरा. सो मीरा, स्वागत आहे तुझं. कशी आहेस?
मी कमाल एकदम. आणि होळी म्हटल्यावर तर
ओके, सो मला सांग, तुझ्या होळीच्या काय आठवणी आहेत लहानपणापासून तर अगदी आत्तापर्यंत, एखादी मेमोरेबल होळी?
आईच्या हातची पुरणपोळी सगळ्यात आधी. आणि सेकंडली आम्ही लहानपणी आमच्या कॉलनीमध्ये पालकापासून किंवा टर्मरिक किंवा गुलाब पाणी वगैरे अशा प्रकारे आम्ही होळी खेळायचो. Completely natural colours. प्रत्येकजण आपापल्या घरातनं एक रंग आणायचा. मी स्पेशली पालकाचं वगैरे करायचे. आई रात्रभर पालक भिजवून ठेवायची, मग तो मिक्सरला लावून वगैरे असा मी कलर तयार करायचो. सो कम्प्लिटली नॅचरल होळी खेळायचो. आणि गेली 14 वर्ष तर मुंबईत आल्यापासून मी एकदाही होळी खेळले नाही आहे. सो प्लॅनेट मराठीचे मनापासून आभार मला इथे बोलवल्याबद्दल, कारण 14 वर्षानंतर आता मी होळीची मज्जा एक्सपिरियन्स करणार आहे.
क्या बात आहे! आम्हालाही खूप छान वाटतंय तू आज इथे आलेली आहेस आणि या निमित्ताने आपण एक छोटासा गेम खेळूयात तुझ्यासोबत. माझ्या हातामध्ये ही प्लेट आहे आणि याच्यात तीन रंग आहेत. ओके, सो तुला सेलिब्रिटीजमध्ये हे तीन रंग तू कुणाला डेडिकेट करशील?
ओके. लाल रंग मला वाटतं मी सोनाली ताई, सोनाली कुलकर्णीला डेडिकेट करेन. तर लाल रंग मला वाटतं तिच्यावर खूप खुलून दिसतो, कारण ती एवढी गोरी आहे, त्यामुळे लाल रंग खूप कमाल दिसतो तिच्यावर. एव्हरग्रीन मला वाटतं <laughs> एव्हरग्रीन मला वाटतं दीपाली सय्यद एव्हरग्रीन आहे ती. ती कधी अशी फ्रेश आणि छान टवटवीत दिसते. आणि येलो रंग I don't know कशासाठी आहे, but I take it for fun. <laughs> Yeah, so fun. Sai Tamhankar maybe, she is colourful आणि ब्राईट आहे ती, जॉयफुल आहे.
तू नेहमीच खूप छान दिसतेस, त्यामुळे मला हे विचारायचं आहे की तू तुझ्या स्किनची काळजी कशी घेतेस?
मोस्टली सगळं नॅचरलच वापरते. एखादा बटाटा किसला तर थोडासा राहिला तो बटाटा अप्लाय करूया किंवा टोमॅटो एखादा उरला तर तो थोडासा अप्लाय केला. सो मोस्टली सगळं नॅचरल यूज करते मी. ट्रीटमेंट्स वगैरे असं काहीच नाही करत.
नक्कीच. आणि ज्या प्रकारे तू आत्तापर्यंत नॅचरल गोष्टी वापरून स्वतःच्या स्किनची काळजी घेत आलीस, त्याचप्रमाणे आज तुला मिळत आहे हे विकोचं छानसं gift hamper.
Thank you so much Vicco. आणि विको आमच्या घरात वर्षानुवर्ष वापरलं जातं, सो वर्षानुवर्षांची परंपरा आणि thank you so much Vicco.
तुला यातलं सगळ्यात जास्त कोणतं प्रॉडक्ट आवडतं?
Vicco turmeric cream तर एक आहेच, त्याच्यानंतर ॲलोवेरा जेल खूप उपयोगी पडतं. त्याच्यानंतर वज्रदंती तर आपण ऑलमोस्ट म्हणजे it's like a daily routine, सकाळी उठल्यावर आपण ते यूज करतोच. सो या बाकीची गोष्टी मी आता वापरून सांगते कशा आहेत त्या, बाकीच्या मी वापरल्या नाही आहेत.
येस, क्या बात है. Thank you so much, thank you so much. आता आपल्या सोबत आहेत Aditi ma'am. So Aditi ma'am, खूप छान दिसताय तुम्ही. Happy Holi.
Happy Holi, happy Holi सगळ्या दर्शकांना.
तुम्हाला इतका छान रंग लागलेला आहे, पण तुम्हाला काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये. तुम्हाला काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये, because तुम्हाला विको कडून मिळतंय एक सुंदरसं gift hamper.
Thank you so much. Wow, vicco turmeric गेली अनेक वर्ष मी लहान असल्यापासून सुंदर दिसणाऱ्या मृणाल ताईला बघतेय विको टर्मरिकच्या ऍड मध्ये आणि आम्ही लहानपणी हेच लावायचो. सो येस, त्यांच्या सुंदरताचा राज तोच आहे. I am sure की फरक.
क्या बात आहे. आणि याच्यामध्ये आता अनेक प्रॉडक्ट्स आहेत. विको टर्मरिक सोबतच हा रंग वॉश करण्यासाठी फेस वॉश देखील आहे, जो तुम्हाला खूप युजफुल आहे. आणि जसं आपण विको लहानपणापासून पाहतोय, तसं मी तुम्हाला लहानपणापासून वादळवाटपासून पाहते आणि you both my favourite ma'am. Yes, so तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा होळीच्या. Thank you so much.
खूप साऱ्या शुभेच्छा होळीच्या.
Thank you. आता आपल्या सोबत आहे भाग्यश्री. भाग्यश्री, खूप छान दिसतेस तू, कलरफुल, आणि तुला ते एवढे रंग लागलेले आहेत, सो तू याची काळजी कशी घेणार आहेस?
मी यायच्या आधी मॉइश्चरायझर लावलंच आहे, त्याच्यामुळे आपण जी बेसिक काळजी घेतो ती सगळ्यांनी घ्या, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वगैरे. आणि इको फ्रेंडलीच रंग आपण वापरले, त्याच्यामुळे हे रंग लगेच जातीलही आणि फार त्रास होणार नाही ह्याची मला खात्री आहे. सो येस, मी एक्सायटेड आहे होळी खेळायला.
नक्कीच. आणि आता तुझ्या सुंदर चेहऱ्यासाठी आणि सुंदर स्किनसाठी विको कडून तुला एक छोटस गिफ्ट हॅम्पर.
हो, thank you. मग आता तर मला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही रंगांची, माझ्याकडे विको आहे.
तू हे ओपन करून बघू शकतेस.
नाही, विकोची एक ॲडची जिंगल असायची ना, ती इतकी लहानपणापासून आपल्या डोक्यात बसली आहे आणि आज एवढे सुंदर प्रोडक्ट्स त्यांनी मला दिलेत. सो इतक्या वर्षांपासूनच जुनी कंपनी आणि मला मजा येणार आहे आज.
क्या बात आहे. आणि त्याचप्रमाणे तुला हे रंग साफ करण्यासाठी याच्यामध्ये विकोचा फेस वॉश देखील आहे, जो तू नक्की वापरू शकतेस. आणि तुला या व्यतिरिक्त यातलं कुठलं प्रोडक्ट खूप जास्त आवडतं?
विको वज्रदंती तर लहानपणापासूनच आहेच आणि vicco turmeric, I think, yes.
So Bhagyashree, thank you so much. आता आपल्यासोबत आहे एक सुंदर गायिका मुग्धा. सो स्वागत आहे तुझं. तुला खूप छान रंग लागलेला आहे, <laughs> सुंदर दिसतेस या रंगांमध्ये तू आणि म्हणूनच तुला विको कडून एक खास गिफ्ट मिळत आहे.
Thank you so much. आता मला घरी जाऊन नक्कीच गरज लागणार आहे या गोष्टींची. इथे आल्यापासून मी अर्ध्या लोकांना असं ओळखायचा प्रयत्न करते, पण कोणी ओळखू येत नाहीये. बरं आहे.
सो हे खूप विश्वसनीय प्रोडक्ट्स आहेत आणि नक्कीच तुला ते खूप आवडतील. So thank you so much.
नेहमीच यूज करत असते आणि ह्याची नक्की गरज आहे. Thank
विको प्रस्तुत planet marathi रंगोत्सव मध्ये तुम्हा सगळ्यांचं मी आदिती द्रविड खूप मनापासून स्वागत करते. आणि आता माझ्यासोबत स्मिता शेवाळे आहे आणि अतिशय सुंदर दिसतेय स्मिता. आणि मी हे खूप वेळा नोटीस केलंय की तू खूप मिनिमम बेसिक मेकअप करतेस, पण तरीही तुझी स्किन खूप छान ग्लो होत असते. तर त्याचा राज प्लीज आमच्या प्रेक्षकांना सांगतेस का?
त्याचा राज तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनेलवर दिसतो का? कारण मी तिकडे सगळे माझे सिक्रेट शेअर करत असते सबस्क्रायबर्स बरोबर. आणि ऑफकोर्स नॅचरल गोष्टी मला खूप जास्त आवडतात. मी कम्फर्टेबल असते त्याच्यामध्ये, कारण आपण खूप हेवी मेकअप रोज शूटिंगला करतो. सो मला असं वाटतं की एरवी जो इनर ग्लो आहे तो दिसायला हवा आणि तो जर आहे तर मग का लपवायचा.
क्या बात आहे यार, खरंच. एक तर म्हणजे तिने एका दगडात दोन पक्षी मारलेत, मला तेही खूप आवडले. प्लीज तिचं युट्यूब चॅनल जाऊन नक्की सबस्क्राईब करा. पण खरंच ती एक खूप महत्वाचा मुद्दा म्हणली, तो म्हणजे की नॅचरल आणि हर्बल ज्या गोष्टी असतात त्याचा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. आणि अशीच एक छान आपल्याकडे खूप स्पेशल हॅम्पर तुझ्यासाठी आहे, ते म्हणजे विकोचं हे हॅम्पर. आपण नॅचरल जी ब्युटी आहे आपल्यासोबतची तिच्याकरता हे देणार आहोत, तर हे खास तुझ्यासाठी. आणि मी तुला रिक्वेस्ट करेन की तू ते जस्ट बॅग ओपन कर आणि त्यातलं कुठलं प्रॉडक्ट तुझं फेवरेट आहे हे आमच्या प्रेक्षकांना सांग.
विकोचे सगळे प्रोडक्ट खूप फेवरेट आहेत माझे अगदी लहानपणापासून. म्हणजे vicco turmeric मला आठवत आहे, जी कॉस्मॅटिक क्रीम होती ती सुरुवातीला मी लावायचे <laughs> लहान असताना. आणि त्यांचे ऍक्च्युली विको आयुर्वेदिक जी वज्रवंती आहे ती टूथपेस्ट पण अजूनही आमच्याकडे आहे. सो हे सगळं माझ्यासाठी खूप जास्त गरजेचं होतं आणि ते मला हॅम्पर मिळालंय. So thank you so much Planet Marathi आणि विको.
क्या बात है. विको हा अतिशय ट्रस्टवर्दी ब्रँड आहे, आपल्याला माहिती आहे. आणि आपल्या लहानपणापासून आपल्या घरामध्ये एक तरी विकोचा प्रॉडक्ट हा नक्की असतो. आणि स्मिताला आता इतकं छान हॅम्पर मिळालंय, तर I am sure आता तिची होळी खरंच हॅपी झाली आहे. Thank you so much Smita for being here today. Thank you.